नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होण्याचे संकेत. बघा, माता लक्ष्मीला संपत्तीची देवता म्हणतात. लक्ष्मी एखाद्या व्यक्तीवर प्रसन्न असेल तर त्यांच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासत नाही. प्रत्येकाला सर्व सुख सुविधा मिळाव्यात अशी इच्छा असते. आपल्या घराबाहेर कावळा बसून ओरडला तर असं मानलं जातं की घरात पाहुणे येणार आहेत. चालत असताना रस्त्यात अचानक मांजर आडवे गेले तर काही अशुभ चिन्ह आहेत असे मानले जाते. त्याचप्रकारे दिवसभरात घडणाऱ्या अनेक घटना आपल्या भविष्याचे संकेत देतात. आपल्या जीवनात असे काही संकेत आहेत जे घरामध्ये देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवतात. जर तुम्हालाही तुमच्या घरात याच प्रकारची काही चिन्ह दिसली तर समजून घ्या की आपल्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे आणि तुम्ही लवकरच श्रीमंत होऊ शकता. उजव्या तळहातामध्ये सतत खाज सुटणे. तसे खाज सुटणे ही एक सर्वसामान्य प्रक्रिया आहे जी कोणत्याही कारणाने होऊ शकते. पण जर तुमच्या उजव्या तळहाताला सतत खाज येत असेल तर समजा लवकरच तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. उजव्या हाताची खाज संपत्तीचे चिन्ह दर्शवते. हे तुमच्यासाठी शुभ संकेत असू शकते. काळ्या मुंग्या घरात येणे. जर अचानक तुमच्या घरात काळ्या मुंग्या येऊ लागल्या आणि त्या काही खाताना दिसल्या तर ते तुमच्यासाठी शुभ संकेत असू शकते. तुम्हाला असे काही दिसले तर तुमच्या घरात धनवर्षाव होण्याची शक्यता असते. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले आहे आणि त्यांचे दर्शन होणे सामान्य मानले जात नाही. पण जर तुम्हाला दिवसा कधी घुबड दिसले तर समजावे की लवकरच तुमच्या घरात धनवर्षाव होणार आहे. घरी पक्ष्यांची घरटी असणे. पक्ष्यांची घरटी अनेक ठिकाणी असतात, परंतु जेव्हा कधी तुमच्या घराच्या एखाद्या कोपऱ्यात पक्ष्याचे घरटे पाहाल आणि त्यात अंडी असतील तर समजून घ्या की लवकरच तुम्हाला कुठून तरी पैसे मिळू लागतील. तुमचा कोणताही रखडलेला पैसा तुम्हाला परत मिळणार असल्याचेही ते संकेत आहेत.
घरामध्ये सकाळी कावळा ओरडणे हे तुमच्या घरी पाहुणे येणार असल्याचे लक्षण आहे. त्याचप्रमाणे सकाळी उठल्याबरोबर कोकिळीचा गोड आवाज ऐकू आला तर समजा तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा होणारच. घरातून बाहेर पडताच कोणीतरी झाडू मारताना दिसले तर झाडूला खूप शुभ मानले आहे. झाडू कधीही चुकीच्या दिशेला ठेवू नये. संध्याकाळी झाडू मारण्यास मनाई आहे. तसेच आपण घराबाहेर जात असताना तुम्हाला कोणी झाडू मारताना दिसले तर समजा लवकरच देवी लक्ष्मीची कृपा वर्षाव होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.